राधानगरी तालुक्यात प्लास्टिक बंदीची प्रभावीपणे अंमलबजावणी करावी, आरोग्य, शिक्षण आणि रस्त्यांचे प्रश्न सोडवावेत अशा मागण्या अखिल भारतीय ग्राहक पंचायत संघटनेच्या वतीनं करण्यात आल्या आहेत. या मागण्यांबाबत सकारात्मक पावलं उचलण्याचं आश्वासन तहसीलदार अनिता देशमुख यांनी दिलं. राधानगरी तहसील कार्यालयात अखिल भारतीय ग्राहक पंचायत संघटना आणि शासकीय अधिकारी यांची संयुक्त बैठक झाली. आरोग्य, शिक्षण आणि रस्त्यांच्या प्रश्नावर सविस्तर चर्चा झाली. नागरिकांना दर्जेदार सेवा मिळाव्यात, प्लास्टिक बंदीची प्रभावीपणे अंमलबजावणी करावी, घरावरून घेतलेल्या उच्च दाबाच्या विद्युत वाहिन्या स्थलांतरित कराव्यात, एस टी सेवा सुरळीत करावी अशा मागण्या ग्राहक पंचायतीच्या वतीनं करण्यात आल्या. तहसीलदार अनिता देशमुख यांनी सर्व मागण्यांबाबत सकारात्मक भूमिका घेतली. आरोग्य, शिक्षण आणि रस्त्यांच्या सुधारणांसाठी संबंधित विभागाला तहसीलदार देशमुख यांनी सूचना दिल्या. यावेळी नायब तहसीलदार शिल्पा भगाटे, उपअभियंता N S Kamble, Vijay Yadav, Nagesh Kamble, Satish Phanse, Sanjay Palkar, M S Patil, Umesh Gaikwad, Vitthal Chavan, Sunil Varne, Dattatray Varne यांच्यासह शासकीय अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.